श्री सिद्धेश्वर लीलामृत अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. आता नमो सिद्धेश्वर रूपी अवतार घेतला पुरुषी, तू आहेस अनेक स्वरूपी, नमन तुला असे. धोत्रा ग्रामी येऊन बसला, भक्तांकडे पाहून हसला, लोक म्हणती देव पावला असा तू सिद्धेश्वर. तुझे कथन करावया गुण अडतात माझे अवगुण, मी नाही कवित्वात निपुण, सगुणा लिहू कसे. कवित्वाचे करीतो धाडस, मी होऊन या तुझा पाडस, मुखी ग्रास घालावा गोंडस, विनवतो तुला. चौदाव्या अध्यायी कथन महिपतीचे सुटे बंधन, जो घरचा असता सदन, शरण आला तुझ लागी. संता तया सत्वा सोडविले, चार माणसात बसविले, सर्व लोकांना असे भासले असा तू संत. माझ्याकडे नजर दे फक्त, माझ्याशी होऊ नको विरक्त, तुझे गुण लिहिणे अशक्य असा तू समर्थ. मजला नाही मोठे व्यक्तित्व, कसे करावे तुझे कवित्व, परंतु त्यात आहे सत्यत्व म्हणून लिहितो मी. महाराजांची एक मांजर, मंदिरी तिची मुक्त संच तिचा मुक्त संचार, वृत्ती प्राण्यांशी करी झुंजार, अशी ही मांजर. ती भक्तांना करी जर्जर, समर्थांच्या सेवेत हजर, ती दुधावर तिचा गुजर. संतांची पाळीवती दुधावर झाली गले लठ्ठ, स्वभावाने ती मगरमठ्ठ, दूध पिऊनी झाली मठ्ठ, संतांची लाडकी ती. संतांसाठी येते दुधांचे भांडे, दह्या दुधाचे वाहते लोंढे, मांजर कधी दूध न सांडे, समर्थांची मांजर. समर्थांच्या सेवेत तत्पर, त्याकरता ती धावे सत्वर, श्रीजवळ राही रात्रभर, संताजवळीच बसे. सिद्धेश्वर जेव्हा दूध पित, तेव्हा त्यात तिचे साधे हित, वाट पाहण्याची तिची ही रीत, संतांची लाडकी ती. दूध घेता अंगावर पडे, दाढी मिशाला दुधांचे सडे, छातीवर पडते शिंतोडे, लक्ष तिचे संतांकडे. श्री समर्थांचे अंगती चाटे, संतांना तोंड धुतले वाटे, मांजरीला श्री प्रसाद भेटे, भाग्यवान मांजर ती. पहुर तालुका जामनेर येथील भिका नामे सोनार, श्री दर्शन घेई सोमवार, नियम त्यांचा असे. आपल्या कार्यात अति हुशार, जो करी वडोदचा बाजार, समर्थ दर्शना होई सादर, भिका पोतदार जो. ज्याला गांजाची चिलम आवडे, त्याला लागले तिचे वेड, श्री समर्थासमोर ती ओढे, असा हा सोनार. जडले चिलमीचे व्यसन, त्याशिवाय सोडीना आसन, त्यासाठी किती खाल्ली कसम, सवय जाईना त्याची, सवय अतिशय वेगळी, त्यासाठी फिरे रानोमाळी. ती माणसाला करी बावळी, तयाची ही स्थिती. भजनी वाद्यात तरबेज, वाजवण्यास नसे येत राज, बोलण्यात तो हुन्नरबाज, सोनार ऐसा तो.
व्यसनापायी झाला तो कृश, शरीराची झाली नासाधूस, संसारात चाले धूसफूस, सवय जाईना तयाची. एकदा त्याने मनी ठरवले, व्यसन सोडून द्यावे भले, असे समर्थासमोर बोले. त्याने केली प्रतिज्ञा, चिलमीला चांदी तीन तोळा, त्याचा बनविला एक गोळा, करविला आकार लंबोळा, केली चिलम तयार, त्यावर काढली काही नक्षी, गिरविली काही काही पक्षी, उत्तम चिलीम होणे लक्षी, चिलीम झाली तयार. केली पाच सहा इंच लांब, मग टाकली चांदीची कांब, पाहण्या सिद्धेश्वरी सांब. भिकाने ठरविले, समर्था देण्या केला नवस, गेले त्यासाठी तीन दिवस, पुरी करतील का हवस. सोनाराला संताकडे सोनाराला संताकडे भजनात रंगली मंडळी, म्हणती भजन आळी पाळी, मध्यभागी होते चंद्रमौळी, सोनार सर्वामागे, चिलीम देतसे भराभर, झुरके उडती सरासर, चिलम फिरवी गरागर, सोनार बसे शांत. आज संत चिलीम घेईना, समर्थ तिच्याकडे पाहिना, भक्तांना हे कोडे उमजेना, आज असे का झाले? एक म्हणे गांजा ठीक मळा, त्यानेच माझा बसला गळा, एक म्हणे छापी नीट पिळा, श्री चिलम घेतील. गांजा पुडी चांगली मिळाली, तंबाखूही बरीच गाळली, नारळाची मुदन ठेवली, तयार झाली चिलम. चिलम दिली समर्थांकडे, महाराज पाहिना त्याकडे, भक्तांना उमजेना हे कोड, सर्व बसले शांत. चिलमीचा करिता आग्रह, सोडेना आपला दुराग्रह, भजनकऱ्यांचा हा निग्रह, समर्था चिलीम ओढावी. भक्त म्हणती हे उमाकांत, श्री पाहू नका आमचा अंत. मंडळी सर्व बसली शांत, समर्था चुकले आमचे. महाराज मोठ्याने हसले, सोनारास भयाने ग्रासले, समर्थ क्रोधयुक्त भासले, सर्व झाले सुन्न. सोनारांकडे इशारा केला, चिलमीचा नवस बोलला, झाला तसाच मागे बसला. घाबरला सिका आता. मंडळी म्हणती भिकाबाला, कोणता असा नवस केला जो श्री समर्थाला समजला. सोनार झाला गप्प. सोनाराने चिलीम काढली, जी होती चांदीने मढवली, अशी का शक्कल लढवली. श्री झाले प्रसन्न. सोनार बदला मंडळीला, नवस कबूल केला श्रीला, जर का माझा गांजा सुटला, देवाला वाहील चिलमही. मी हा मनात विचार केला, सिद्धेश्वराला हा समजला, म्हणूनच खून केली मला. भक्त म्हणे धन्य भिका. सोनाराने चिलम भरली, त्याची जुनी सवय सरली.
जी भिकाच्या अंगात मुरली, व्यसनमुक्त झाला तो. समर्थाने चिलम ओढली, त्यावर होती नक्षी काढली, जी समर्थाकडेच ठेवली, बरीच वर्ष होती ती. भिका म्हणे सद्गुरुराया, शरण आलो तुमच्या पाया, असू द्यावी मजवर माया. भिकाचे व्यसन समर्थांनी घेतले, धन्य धन्य तो सोनार भिका. तयाने निश्चय केला पक्का, समर्थाने दिला त्यास रुक्का. भिकाची सवय मोडली संपा परसराम जाधव, ज्याचा स्वभाव अति मार्दव, सिद्धेश्वरावर त्याचा भाव जो धोत्र्याचा. संपतची कन्या रायकोर, ती मुलगी झाली उपवर, लग्नासाठी दहिचावर, जिल्हा बुलढाणा त्यांचा. जो जयसिंह पारतकर, चरितार्थ त्यांचा शेतीवर, धोत्रा रायकोरचे माहेर, दिले दहिदला. रायकोर श्रीची सेवा करी, दर्शना येई वरच्यावरी, जिची संतावर भक्ती खरी. रायकोर बायजाजी, जी बरोबर भजन करी, श्री बरोबर भजन करी, ताऱ्या घेऊन बसे समोर, श्री प्रसन्न असे तिच्यावर. धोत्र्याची जी बायजा, रायकोर स्वतः कवयित्री, कवित्व रचे संतचरित्री, भजन करी दिवस रात्री. दहीची रायकोर रचना करी ती लयबद्ध, शब्द नव्हते तिचे अबद्ध, लोकांनी बसावे शिस्तबद्ध, अशी ही कवयित्री. रायकोर कवन करी सत्वरी, नसता भजनाची सामुग्री, नामस्मरण घेई मुखाग्री, एकटीच बसे भजनी. मनी सलावे एकच दुःख, पुत्रप्राप्तीचे नव्हते सुख, वाटे पहावे पुत्राचे मुख, म्हणून ती दुःखी असे. धोत्रा येई दर सोमवारी, भजन करी महाद्वारी, परत जाई आपुल्या घरी. दहिदला परते, पूर्ण केल्या तिने पाच खेटा, करविला पुण्याचा साठा, ज्याचा कधी नव्हता बोभाटा. श्री चरणा लीन होई, समर्थाला मागे एकवर, मस्तक ठेवी चरणावर, शोभते ना पुत्राविना घर, म्हणून मागते संतान. रायकोरला संत हसले, पदरात बत्ताशे घातले, आता तिला हयसे वाटले. आली सदना पुत्र, तिला पुत्ररत्न प्राप्त झाले, चतरसिंह नाव ठेविले, समर्थाच्या समोर टाकले, शरण आले उभयंता. श्री सिद्धेश्वर लीलामृत भक्तानुभव प्रसादयुक्त यशोदानंदन विरचित इति पंचोदशोऽध्याय समाप्त समाप्त.